नमस्कार मित्रांनो, हा आपला शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट आहे. याच्या अगोदर पण आपण भरपूर व्हिडिओ बनवले त्याचे. आज आपल्या ऊसाला जवळजवळ ऐंशी दिवस झालेले आहेत. हे आपण सुरुवातीपासून तर सांगत आलेलं, पण आजचा विषय एवढाच आहे की बाबा <clears throat> आपण हे ड्रीपवर प्लॉट केलेला आहे. हे बघा, म्हणजे याला आपण एकदाही खालून पाणी दिलेलं नाही, तर असा प्लॉट आहे. आणि तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आता हे मी आणि आमच्या शेजाऱ्यांनी एकाच वेळी ऊस लावलेला होता. हे ही बांधाच्या पलीकडला ऊस बघा, या ऊसाची मर पण भरपूर झालेली आहे. आणि आपल्या ऊसा ऊसामध्ये बघा आणि यांच्या ऊसामध्ये बघा, एकदम जमीन आसमानचा फरक असल्यासारखा आहे. आणि तुम्हाला मी उघड उघड सांगतो, याला आपण एकही खताचं पोतं टाकलेलं नाही. जे पण दिलेलं आहे ते सगळं आपण ड्रीपद्वारेच दिलेलं आहे. ह्याला आपण ड्रीपद्वारे एकोणीस एकोणीस दिले, बारा एकसष्ट दिले, परत ती मुळ्या वाढवण्यासाठी ह्युमिक ॲसिड दिले, बुरशीनाशक सोडले. आणि माझ्या मते एक पंधरा पंधरा दिवसाच्या फरकाने आपण हे काम केलेलं आहे बरं का. आत्तापर्यंत म्हणजे आता एकोणीस एकोणीस काय आपण बंद केलेलं आहे. <clears throat> आता बारा एकसष्ट किंवा अजून इतर कोणती खतं असं देतो आहे आपण. सुरुवातीला एक दोन महिन्यापर्यंत आपण याला एकोणीस एकोणीस दिलेलं आहे. सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये ते <clears throat> म्हणजे लावते वेळेस वगैरे मुळ्या वाढवण्यासाठी ह्युमिक वगैरे देत होतो. त्याच्यानंतर आपण ह्युमिक नंतर दिलेलं नाही. तर तुम्ही पाहू शकता याची ग्रोथ कशी आहे. आणि आपण हे सुरू सुरू पद्धतीमध्ये मोडतो बरं का ऊस, कारण हरभरा काढून आपण ऊस लावलेला आहे, तरीसुद्धा एवढा मस्त जाम ऊस आलेला आहे. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, सगळा खेळ जो आहे ना हा ड्रिपवरच झालेला आहे असं वाटते. कारण शेजाऱ्याचा ऊस तेवढा मेलेला आहे आणि त्याची ग्रोथ पण झाली नाही. पाणी तर त्यांनी खालून भरपूर देतात, आपण पाणी आपल्याला एवढं पण नाही लागलं तरी पण आपला ऊस त्यांच्या ऊसापेक्षा कितीतरी पटीने चांगला आणि उंचसुद्धा आलेला आहे. बघा, म्हणजे सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ड्रीपद्वारे जर काम केलं ना आपण, एकतर रात्री रात्री अपरात्री पाणी द्यायची गरज लागत नाही. आपल्याला पाहिजे तेव्हा आपण त्याला खात सोडू शकतो आणि तो खात डायरेक्ट त्याच्या बुडावर पडतो आहे. आणि पाणीसुद्धा जास्ती लागत नाही. एक दोन तीन तास जरी पाणी चाललं ना तरी भरपूर झालं. आपण त्या पद्धतीनेच पाणी दिलेलं आहे याला. आणि फुटव्याचा विषय राहिला तर तुम्ही बघा हो का फुटवे पण कसे आहेत. आपण लावतो वेळेस पण थोडा अंतर ठेवला होता बरं का.
हे बघा, फुटवे पण एक नंबर झालेले आहेत. आता आपण याला डायरेक्ट सरी सोडते वेळेस, म्हणजे ज्यावेळेस आपण भरणी करतो ना त्यावेळेसच याच्यामध्ये एक चांगला डोस देणार आहे याला. नसतं आतापर्यंत आपण एकही खताचं पोतं वापरलेलं नाही. विषय काय होतंय, उन्हाळ्यामध्ये ना ऊस ऊसाचं मरायचं प्रमाण जरा वाढते आणि मा मला काय वाटतंय, ड्रिपनं आपण पाणी दिलं ना तर ते मरायचं प्रमाण माझ्या मते नव्वद टक्क्यापर्यंत कमी होते बघा. कारण आपल्याला तर तसं अजिबातच कुठं जाणवलंच नाही की ऊस मेला आहे वगैरे. आणि दोघाचा ऊस सेमच आहे, शहाऐंशी झिरो बत्तीसच आहे, त्याच्यात काहीच बदल नाही. आणि काळोखी वगैरे एक नंबर आहे याच्यावर बरं का. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.